भोजपुरी सिनेमामधून आपल्या अभिनयाचा डंका ज्यांनी वाजवला आहे, असे आपले बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र डॉक्टर महेश कुमार यांचा मराठीमधून प्रथमच रिलीज झालेला पिक्चर तुम्हाला कसा वाटला?
थोडं लाईट द्या बरं जरा याची कॅमेऱ्याची.
एकदम खूप छान वाटलं आहे आणि त्याबद्दल तुमचं परत एकदा अभिनंदन. म्हणजे खूप छान. त्या चित्रपटामधून स्त्री शक्तीसाठी जो तुम्ही म्हणजे त्यांना मार्गदर्शन जे केलं आहे ते अतिउत्कृष्टपणे आहे.
थोडं लाईट द्या.
त्याच्यामध्ये स्त्रींनी पुढं जीवनामध्ये कसं पाऊल उचलायला पाहिजे, त्याच्यामधून पॉझिटिव्ह थिंकिंग त्यांनी काय घ्यायला पाहिजे, हे एकदम अतिसुंदर आहे. आणि हे फक्त बीड जिल्ह्यासाठी नाही तर ऑल स्त्रियांसाठी एकदम सुपर आहे. परत एकदा अभिनंदन.
Thank you, thank you.
हा पिक्चर सगळ्या स्त्रियांनी बघावा असं आम्ही मनापासून सांगतो आणि ह्याच्याबद्दल तुमचे अभिनंदन.
स्त्रियांनी पाहावे. स्त्रियांच्या सन्मानाविषयी असलेला हा पिक्चर सर्व स्त्रियांनी, महाराष्ट्रातील सर्व स्त्रियांनी पाहावे असे पाहण्यासारखा आहे. खूप छान आहे. सन्मान स्त्रियांचा.
खूप छान, खूप छान पिक्चर आहे. खूपच मला खूप आवडला.
स्त्रियांच्या आत्मसन्मानाविषयी.
आणि वामा पिक्चर खरंच खूप छान आहे. आजच्या चालू घडामोडीवर आधारित आहे तो. म्हणजे वय वाढलं म्हणून लग्न करून कुठला पुढच्या व्यक्तीचा विचार न करता मुलीच्या घरचे तिचं लग्न लावून देतात, परंतु समोरची व्यक्ती त्या लायक आहे का हे पण त्यांनी पाहिलं पाहिजे. आणि मुलीनी पण घर दिलं आणि आता असंच जगायचं, तिची आई जसं सांगते की बाईच्या जन्माला हे आवश्यक आहे असंच असतं, तर जसं त्या वामामध्ये सरलानी केलं तसं प्रत्येक स्त्रीनी पण विचार करावा आणि आपल्या आयुष्याचा विचार करून संसार पुढे न्यावा, एवढंच.
Thank you.